आत्ता आलो आहे मातोश्री लॉन्स मोहितेवाडी. आज माझा कार्यक्रम आहे मातोश्री लॉन्स मोहितेवाडीला. हे पाहू शकता तुम्ही, कार्यालय आहे. आतमध्ये आता एंट्रीचं चाललेलं आहे या लॉन्समध्ये. आणि मित्रासाठी खास केक पण घेऊन आलेला आहे. हे बघा, हातामध्ये केक आहे. आता आता आम्ही लॉन्सला गार्डनला जाणार आहे केक कापण्यासाठी. तो मित्र येत आहे केक कापण्यासाठी. सर्वजण वाट पाहत आहेत गार्डनला. आता मित्राची मस्त आहे. इथे या, सावली द्या की. हे पाहू शकता, केक आणलाय. ये ये. आलेला आहे गडी. विकास भुजबळचा वाढदिवस आहे. गडी आज 39 वर्ष पूर्ण झाले, 40 वर्षात पदार्पण करत आहे. त्यासाठी मस्त, ते पण मातोश्री लॉन्सला. बघा, मस्त केक केक आणलेला आहे गार्डनला.
ठेवू का खाली का याच्यातच?
ठेव ठेव इथे खाली. ह्या ह्या पैलवानाचा वाढदिवस आहे. इकडं बघ जरा, हास. हसल्यावर माणूस तरुण होतो, माहिती आहे का? कोणी धरून नेत नाही. इकडं बघ जरा.
कापूर.
थांब जरा.
कितीचा भेटला?
आणला 200. हा विकासच्या वाढदिवसासाठी केक आणलाय भाऊ. आयला साप.
विकास टाकलाय.
विकास सापासारखाच कलर आहे त्याचा केकाचा पण. तो आता प्लास्टिकच्या सुरीने कापणार आहे इकडं.
बरं, फोटो काढ एक.
पण अरे लय वाईट झालं, तो वरची केस गेली.
ए, वाढदिवस साजरा करतोय का तू कवट्या साजरा करतोय?
नाही नाही, वाढदिवस साजरा करतोय. वाढदिवसाला आलेले बघा.
वाढदिवसाला आलेले बाबा.
मग वाढदिवसाला खास बोलावले का बाबा? काप काप ना.
कापला की काय?
कापला का?
Happy
Birthday to.
happy birthday to you.
ये.
Happy birthday to.
असा धर Cake. Mobile चालू करा जरा. गड्याला केक खाऊ घालतो.
धर, तुला तर आधी.
मला नको रे, वाढदिवस तुझा आहे.
नाही.
थांब, थांब, हे खाऊ घालतो ते जाऊ दे. खा बाबा विकास.
नाव चालतोय साठी.
खातो केक. खा बाबा.
इकडं बघा, इकडं तुम्ही बघा.
मी काय बघू? फोटो साईडच्या ह्याच्यात काढायची.
मग तेच करते ना.
व्हिडिओ पण चालू आहे का?
चालू आहे.
चालू आहे. हा खा खा.
मी हाताने चारतोय तर रे.
केक कधी खाल्ला नसेल तर बघा.
खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे ना काय.
नाही नाही, शुद्ध शाक, चांगला केक आहे. आम्हीच माळकरी आहे.